हॅलो फ्रेंड, आपण गॅस चालू करूया आणि दूध तापायला ठेवूया. आज आपण बनवणार आहे पारंपरिक तांदळाची खीर. तांदूळ भिजत टाकलेला आहे, त्याच्यासाठी साहित्य लागणारं काजू घेतले, तांदूळ घेतलेत, मनुके घेतलेत आणि इथं इलायची सोलून घेतलेली. आता आपण दुधात जेवढी लागते तेवढी साखर टाकून घेऊया. आपलं दूध छानपैकी तापत आलेलं आहे, बघा वरती यायला आले. आता आपण साखर टाकून घेऊया. साखर टाकून पूर्ण छान लाल होस्तोवर उकळून घेऊया. आता आपण साखर टाकून घेतलेली हलवून घेऊया असं पळीच्या सहाय्याने. आता इथं बघून घ्या, मी तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहे. आता आपण ह्यात इलायची टाकून घेऊया. बघा, मी इलायची टाकून घेते ह्याच्यात. चांगला तांदूळ आणि इलायची बारीक करून घेते मस्तपैकी. छान असं बारीक केलं, खूप छान वास येत आहे विलायचीचा. असं थोडं थोडं करून टाकून घेऊया आपण ह्यात. मी काय भाजून वगैरे नाही घेतलं, कोण कोण भाजून पण घेत आहे, पण असं शिजल्यावर खूप छान लागतं. आता मी ह्यात थोडंसं पाणी घेते, थोडंसं असं पाणी घेतलेलं आहे आणि हे पण टाकून घेते. मस्त असं हलवून घेते. विलायची पावडरचा खूप छान वास येत आहे. छान असं उकळू देऊया आपण मस्त. बघून घ्या किती छान असं अजून उकळल्यावर अजून घट्टपणा येणार ह्याच्यात. खावा असेल तर खावा पण टाकला तर खूप छान होतं, पण आपल्याकडं खावा नाही आहे. सारखा असा हलवून घेऊया मगच. आपलं उकळत आलेलं आहे, बघून घ्या कसं छान उकळायला आलं आपलं दूध, साखर आणि तांदूळ आणि विलायची.
आपण साईडला काढून घेतलेला, इथं फोडणी पात्र ठेवलेलं आहे आणि मी हे सकाळी तूप केलेलं आहे गावरान मस्त. आता आपण टाकून घेऊया ह्याच्यात तूप. सुरुवातीला मी 2 चमचे टाकते. आता मी ह्यात काजू टाकून घेते. काजू असे लाल होऊन देते. बघून घ्या, आपले काजू छान असे लाल तळलेले आहेत, छान असे तळायला लागलेत आपले काजू. आता आपण ह्यात चारोळे टाकून घेऊया. सगळ्यात लास्ट मनुके टाकायचे, कारण की खूप सारे फुटतात ते. आता आपण मनुके टाकून घेऊ. आता इथं आपलं दूध उकळलेलं आणि हे आपण फोडणी टाकून घेऊया. अजून मी गरम व्हायला ठेवलेलं आहे भांडं. अजून एक चमचा मी तूप घेते. पूर्ण असं तूप नितळवते छानपैकी. आता हे आपलं ठेवून घेते मी आणि हे तूप मी नितळलेलं तूप मी टाकून घेते ह्याच्यात. पूर्ण आता हलवते. खूप असं मी काजू बदाम पण नाही टाकलेला, चारोळे टाकलेले आणि काजू टाकलेले आणि मनुके. बघा आपली खीर कशी झाली, मी तुम्हाला काढून दाखवते. बघून घ्या, मी आता खीर काढून घेते, तुम्हाला दाखवते. गॅस बंद करते मी. बघा आपली खीर कशी झाली तांदळाची. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.